अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणाचे महत्त्वाचे केंद्र असलेल्या श्रीरामपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची धुरा अखेर श्री करण राजश्री जयंत ससाणे यांनी अधिकृतपणे स्वीकारली आहे. आज एका दिमाखदार सोहळ्यात त्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी उपस्थितांनी त्यांचे जंगी स्वागत करत पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. केवळ पदभार नव्हे तर विकासाची संधी. पदभार स्वीकारल्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना करण ससाणे भावूक झाले होते. ते म्हणाले की, हा पदभार स्वीकारणे ही माझ्यासाठी केवळ औपचारिकता नसून श्रीरामपूरच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी जनतेने दिलेली एक सुवर्णसंधी आहे. स्व. जयंतराव ससाणे साहेबांच्या स्वप्नातील श्रीरामपूर पुढील पाच वर्षांत प्रत्यक्षात उतरवणे हेच माझे एकमेव ध्येय असेल. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आदर्श कार्य करणार. नूतन नगराध्यक्षांनी आपल्या संकल्पना स्पष्ट करताना सांगितले की, श्रीरामपूरला सर्वच क्षेत्रांत आघाडीवर नेण्यासाठी संपूर्ण टीम कटिबद्ध आहे. केवळ जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल असे आदर्श कार्य नगरपरिषदेच्या माध्यमातून उभे करण्याचा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. दिग्गजांची उपस्थिती. या सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून ससाणे यांना पाठबळ दिले. यामध्ये प्रामुख्याने श्रीमती राजश्रीताई ससाणे, माजी नगराध्यक्षा, श्री सचिन गुजर, अध्यक्ष, अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटी, श्री बाबासाहेब दिघे, माजी सभापती, जिल्हा परिषद, श्री माऊली मुरकुटे, उपाध्यक्ष, अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस, श्री सुधीर नवले, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, डॉक्टर सौ वंदना मुरकुटे, माजी सभापती, पंचायत समिती, सौ दीपाली ससाणे, राष्ट्रीय सचिव, भारतीय युवक काँग्रेस, श्री अण्णासाहेब डावखर, अध्यक्ष, शहर काँग्रेस कमिटी यांच्यासह नवनियुक्त नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी आणि श्रीरामपूरचे स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण ससाणे यांच्या पदभार स्वीकारण्याने शहरात उत्साहाचे वातावरण असून प्रलंबित विकास कामांना आता नवी गती मिळेल अशी आशा सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे.